आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी संगमनेर तालुक्यातील भोजापूरचं पाणी चांगलंच तापलंय. मंत्री राधाकृष्ण विखे, आमदार अमोल खताळ यांच्यानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भोजापूर चारीच्या पाण्यावरून आपापल्या कष्टांना उजाळा दिला. एकमेकांवर निशाणा साधलाय, एकमेकांना सडेतोड उत्तरं दिली. पण आता याच भोजापूर चारीच्या पाण्याच्या श्रेयवादात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही उडी घेतल्यानंतर एक नवीन चर्चेला सुरुवात झाली. संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील कार्यक्रमात बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्यांच्या आगामी राजकारणाची जराशी हिंट दिली. ही हिंट नेमकी काय होती तेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. व्हिडिओच्या सुरुवातीला संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील कार्यक्रमात डॉक्टर सुजय विखे पाटील नेमकं काय म्हणाले ते अगोदर पाहूयात.
पाणी आणण्याचा विषय असेल, जेव्हा परत मत मागायला येईल आणि याला परमेश्वरची कृपा असेल तर पहिलं स्वतःसाठी मतदान मागण्याचा योग तुम्हाला देईल आणि मग आपण अमोलसाठी 6 महिन्यानंतर मत मागायला येईल. आपल्या हातात नाही. शेवटी काय नैसर्गिक नियम ठरवलेला आहे, काय निसर्गाने नियम ठरवलाय. निसर्गापुढे कोण आहे? समोरचे लोक आजही निसर्गावरच भाषण करतायत. मी मान्य करतो की निसर्गापुढे कोणी चालू शकत नाही आणि म्हणून 2024 चे विधानसभेचा निकाल हे निसर्गाचाच नियम होता आणि या निसर्गाने नियम केला.
नान्नज दुमाला येथे भोजापूर चारीच्या जलपूजनाचा सोहळा झाला. डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम, माजी तालुकाध्यक्ष भीमराव चत्तर, शिवसेनेचे विठ्ठलराव घोरपडे, संदीप देशमुख आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात डॉक्टर सुजय विखे यांनी ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचं नाव न घेता त्यांच्या कार्यपद्धतीवर खरपूस टीका केली. याच कार्यक्रमात त्यांनी आपल्या आगामी राजकीय वाटचालीची जराशी हिंट दिली. संगमनेरकरांसमोर बोलताना ते म्हणाले की जे आपण बोलतो ते आपण करून दाखवलं. आजपर्यंत आपण जे आश्वासन दिलं ते करून दाखवले. भोजापूर चारीच्या पाण्याचा विषय असेल, तळेगाव पाणी पुरवठा योजनेला इस्केप करण्याचा विषय असेल, 21 गाव पाणी योजनेचा विषय असेल, जेव्हा मी यापुढे मतं मागायला येईल, कदाचित परमेश्वराची कृपा असेल तर कदाचित अगोदर माझ्यासाठी मतं मागण्याचा योग तुम्हाला देईल व त्यानंतर 6 महिन्यांनी अमोल खताळ यांच्यासाठी मतं मागायला येईल, तेव्हा ही कामे पूर्ण झालेली असतील. आपल्या हातात काही नाही, हे सगळं नैसर्गिक आहे असं म्हणत त्यांनी शिर्डी लोकसभा लढवण्याची हिंट तर दिली नाही ना, हा प्रश्न पडला. डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, 40 वर्ष सत्तेत राहून पाणी न आणणाऱ्यांना जनतेनं बाजूला केलं, महायुतीवर विश्वास दाखवला, त्या विश्वासाला आज उत्तर दिलं जात आहे. मी यापूर्वी शब्द दिला होता की ज्या दिवशी पाणी पोहोचेल मी त्याच दिवशी इथे सभा घेईन. आज तो दिवस आहे. ही केवळ सभा नाही तर जनतेच्या आश्वासनपूर्तीचा साक्ष आहे.
आमदार अमोल खताळ यांनी हा संपूर्ण भाग पाणीदार करण्यासाठी जिद्दीने पाठपुरावा केला. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून हा भाग आता जलसमृद्ध होतोय. त्यांच्या खांद्यावर जबाबदारी देण्यात आली आहे आणि ती यशस्वीपणे पार पडली, याचा सार्थ अभिमान आहे. ही जलक्रांती केवळ विकासाचे प्रतीक नाही, तर सत्तांतरानंतर जनतेच्या अपेक्षांना मिळालेलं ठोस उत्तर आहे. महायुतीच्या नेतृत्वात संगमनेर तालुका जलस्वावलंबनाच्या दिशेने पुढे जात आहे. पाणी, रस्ते, शेती, शिक्षण, आरोग्य या साऱ्या क्षेत्रातील कार्यक्षम नेतृत्व खरा विकास घडवू शकते, असा ठाम विश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. सुजय विखे पाटील यांच्या भाषणातील एक वाक्य त्यांच्या डोक्यातील योजना सांगणारं ठरलं. कदाचित 5 वर्षानंतर माझ्या स्वतःसाठी मतं मागायला येईल, या त्यांच्या वाक्यातून ते शिर्डी लोकसभा निवडणूक लढवतील का, या चर्चा सुरू झाल्या. मुळात विखे पिता पुत्रांचे गेल्या 6 महिन्यातील राजकारण पाहता दक्षिणेपेक्षा ते उत्तरेत जास्त रमलेले दिसत आहेत. संगमनेर, कोपरगाव, शिर्डी, श्रीरामपूर, नेवासा या लोकसभेच्या उत्तरेतील मतदारसंघात त्यांचे दौरे वाढले आहेत. कार्यकर्त्यांची जुळवाजुळव, पक्षप्रवेश, विकास कामांची उद्घाटने आणि विकास कामांच्या विविध योजनांची भूमिपूजने हे सर्व पाहता विखेंचे उत्तरेतील लक्ष वाढलेले दिसत आहे. पुढील वर्षी शिर्डी लोकसभा मतदारसंघ खुला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिर्डी लोकसभा निवडणुकीत डॉक्टर सुजय विखे स्वतः उभे राहतील अशा शक्यता वाढल्या आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून या चर्चा होत होत्या, परंतु विखेंकडून या विषयावर काहीच उत्तर मिळत नव्हते. परंतु बुधवारी नान्नज दुमाला येथील कार्यक्रमात डॉक्टर सुजय विखेंनी दिलेली हिंट नव्या राजकारणाची रूपरेषा ठरवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, सुजय विखे पाटील खरंच शिर्डी लोकसभा निवडणूक लढवतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.